पाटल्या आणल्या. दोन दिवस म्हाताऱ्याने पाटल्या हातामध्ये घातल्या महाराज. आणि सगळ्या गावाला माहीत झालं, शांता काकून पाटल्या केल्या, शांता काकून पाटल्या केल्या, शांता काकू इथं नाहीत ना शांता काकू असत्या ना, असत्या ना, असत्या ना, दोघी तिघी तरी असत्या ना, नाही का? असल्या तर माफ करा बरं का माऊली हो, असू दे. आणि काय तरी अवघड आहे त्याच्यात, तुम्हाला पाटल्या भेटायल्यात ना, ऐकत्या सुंदर. हा, फक्त मला मागू नका कीर्तन झाल्यावर. नाही. सुंदर पाटल्या महाराज, पाच पाच तोळ्याच्या पाटल्या, दहा तोळे हातामध्ये सोनं झालं आणि सगळ्या गावाला बातमी पसरली महाराज, शांता काकून दहा तोळ्याच्या पाटल्या केल्या. आणि महाराज सगळं गाव पाहायला आलो आणि सगळ्या गावाला शांता काकून चहा पाहिजेला एक पोत साखर तर चहाला उडली. बाबा किती उडाली, उडू दे ना, आपलं काय चाललं नाही का, चहा घेतात लोक. मग एक पोत साखर चहाला उडली महाराज. आणि सुंदर अशा प्रकारच्या पाटल्या, आनंद झाला. चार सुना होत्या महाराज आणि सुंदर चहा वगैरे करायच्या, पोतभर साखर चहाला उडली महाराज. आणि दुसऱ्या दिवशी म्हातारी उठली, आता पहिल्या बाया बसून राहत नव्हते नाही का. आणि मग सारवायचं घर महाराज, आणि म्हातारीने सारवायला ते पोतरा वगैरे हातामध्ये घेतला आणि घर सारवायचं. आता घर सारवायचं म्हणलं नंतर हातातल्या बांगड्या माग केल्या का नाही, हातातल्या बांगड्या माग सारल्या महाराज. त्यातलं काय झालं, एक बांगडी डायरेक्ट दंडापर्यंत केली आणि एक बांगडी सारवणं झाल्याच्या नंतर पुढे आपोआप आली. महाराज शांत काकूच सहज नजर बांगड्याकडे गेली आणि एक बांगडीच गायब, एक पाटली गायब. महाराज एवढा बोभाटा केला, आता बयाला ते सांगायचंच काम नाही महाराज, कसे लोक गोळा करायचे. अवसर गाव पुन्हा गोळा झालं, पुन्हा एक पोत साखर, दोन पोते तर साखरच उडाली ना चहाला, पुन्हा एक पोत साखर महाराज चहाला. शांता काकूची पाटली हरवली, शांता काकूची पाटली हरवली आणि चार सुनाकडे पाहू पाहू टोमणे द्यायची महाराज. यायला सोनं केलं ना म्हाताऱ्यानं, मला आज यंदाच केलं ना, यायला कितकाला सोनं केलं महाराज. त्या सुनाला पाहू पाहू घेणार ना देणं उगाच त्या सुनाला शिव्या द्यायची. आणि महाराज अशी शांता काकू रडायला लागली. आणि चार वाजता जुनी एक तिची सोबतीन त्या खालच्या गल्लीची द्वारका काकू आहे का, खालच्या गल्लीत द्वारका काकू का बदलायचं, वरच्या गल्लीला आहेत का? असं विठ्ठल विठ्ठल. आणि मग त्या खालच्या गल्लीच्या द्वारका काकू आल्या, शांता काय झालं तुला रडायला? बाई म्हाताऱ्याने मला कधी नाही आणि वीस वर्षात मला एकदा सोन्याच्या पाटल्या केल्या आणि त्या बी माझ्या या सुन्याला खपल्या नाही. आता सुन्याने नेलत्या का ते यायला खपल्या नाही, यांच्या डोळ्यात चलू लागल्या आणि माझी पाटली हरवली. ती म्हणली शांता अगं आपण घरातलं काम करतो, काही काम करताना सारवताना वगैरे चुलीला पत्रा मारताना तुझी बांगडी पाठीमागं तू सरकवली असेल, पाय वर एकदा. आणि पाहायला गेली महाराज तर हातामध्ये बांगडी. आणि मग शांता काकूला आनंद झाला, म्हणली आता सापडली. काय म्हणली मला सांगा बाबा, सापडायला बांगडी हरवली होती का?
अहो, सापडली कधी म्हणतात? हरवल्यावर सापडली. पण जी हरवलीच नाही ती सापडली कशी? याचं उत्तर वेदांत शास्त्र असं देतं, परमात्मा आपल्याला हरवलेला नाही, परमात्मा आपल्याला हरवलेला नाही, पण त्याचा भ्रम मात्र पडलेला आहे. तसं या स्वस्वरूपाचा मध्यंतरी आपल्याला काय भ्रम आहे. आणि तो भ्रम जशी पाटली हरवलेलीच नव्हती, पण इथे नाही असं तिला जे भान झालेलं होतं आणि त्या भ्रमामुळे ती हरवली असं समजत होती. ती पाटली कोणीतरी एका स्त्रीनं समोर आणून दिल्यामुळं तिच्या लक्षात आलं ही पाटली आपल्याला आता सापडली. तसं आपला परमात्मा कुठं हरवलेला नाही, परंतु हा परमात्मा तूच आहे असं दाखवून देण्याकरता संत या भूतालावर अवतीर्ण झाले. आणि त्या संतांना दाखवून दिलं की बाबा रे हा परमात्मा तूच आहे. म्हणजे जो बलवान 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 आपण समजतो हा बलवान दुसरा तिसरा कोणी नसून तो बलवान तूच आहे. आम्ही झालो बळीवंत, पण कशामुळे झालो? बळीयाचे अंकित त्या संतांना शरण गेलो. तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला, पण कधी संत दर्शनी हा लाभ. सद्गुरु नाईके पूर्ण कृपा केली आणि निज वस्तू दाविली. रोबर.